सालाबादप्रमाणे यंदाही मनोरमा कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने मनोरमा दिवाळी 2025 या अंकाचे प्रकाशन करण्यात आले. बुधवारी बँकेच्या मुख्य शाखेत झालेल्या या कार्यक्रमात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर शिवाजी शिंदे लिखित भावगंधित व्यक्तिमत्व या पुस्तकाचाही प्रकाशन सोहळा पार पडला. कार्यक्रमाला सोलापूर डिस्ट्रिक्ट कोर्टाचे सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत, मनोरमा कोऑपरेटिव्ह बँकेचे चेअरमन श्रीकांत मोरे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. साहित्य, संस्कृती आणि सामाजिक भान जपणाऱ्या या दिवाळी अंकाच्या माध्यमातून मनोरमा कोऑपरेटिव्ह बँकेने पुन्हा एकदा शहरातील वाचकांसाठी सुंदर भेट दिली आहे.
या ठिकाणी मंचावर यायचं आहे. खऱ्या शीलतेच्या या शब्दकलेच्या पवित्र सोहळ्यामध्ये आपण या मनोरमाच्या दिवाळी अंकाचा प्रकाशन सोहळा आपण या ठिकाणी करत आहोत. मनोरमा खरं तर फक्त हे एक नाव नाहीये, तर साहित्याची.